सर्व धर्म जातींच्या विचारांचा मेळ म्हणजे गोपालकाला, असं विधान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. ते बेटाळा येथे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह सोहळा प्रसंगी बोलत होते. अध्यात्म मार्गाची वाट धरून सत्संगाची शिकवण घेण्यासाठी पवित्र मनाने आपल्या भूतकाळातील चुकांची माफी मागून ईश्वराची आराधना करणे व महायज्ञात दुष्टवृत्तीचे दहन करून मनातील अहंकार, द्वेषभावना यांचा नाश करणे हाच भागवत सप्ताहामागील उदात्त हेतू होय. या अध्यात्म सप्ताहाचा समारोप म्हणजे हा सर्व घराघरातील विचारांनी एकत्र येऊन घातलेला मेळ आहे, म्हणजे याला गोपालकाला म्हणायचं, असं प्रतिपादन राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे.
भागवत सप्ताहामध्ये तल्लीन झालेले, सहभागी झालेले सर्व माझे बांधव, भगिनी आणि मित्रांनो, असं आहे की आपल्या जीवनामध्ये कळत नकळत झालेल्या चुकाची, पापाची मुक्ती कुठे असेल? आयुष्यामध्ये आपल्याला माहीत पडत नाही की आपल्या हातून काय चुकीचं काम होतं, काय पाप घडतं.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri.